Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी सर्वपक्षीय आक्रोश, तहसीलदारांना निवेदन. वणी येथे दिनांक 30 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता सर्वपक्षीय शेतकरी बांधवांनी एकत्र येत शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवला. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये सातबारा कोरा करणे, शेतीमालाला हमीभाव देणे, सीसीआयची कापूस नोंदणीची तारीख वाढवून तातडीने खरेदी सुरू करणे, नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी लवकर सुरू करणे, तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयेची भरपाई देणे या मागण्यांचा समावेश होता. या सर्व मागण्यांसाठी वणी तालुका तसेच परिसरातील सर्व पक्षीय शेतकरी बांधवांनी तहसीलदार वणी यांना निवेदन सादर केले. निवेदनावेळी शेतकऱ्यांनी शासनाच्या उदासीन भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त केली व तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. यावेळी वणी व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या हक्कांसाठी एकजुटीने लढा दिला. वणी तालुका प्रतिनिधी अजय बजाईत, वणी शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.
आणि शेतकऱ्याला शासनाकडून खरोखर मदतीची गरज आहे. आज शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं, कापूस गेला. आज सोयाबीन शेतकऱ्याला एकरी 2 ते 3 क्विंटल याच्यावर तर पिकलेलं नाही आणि ते सुद्धा म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचं ते सोयाबीन आहे. ते जर मार्केटला विकायला गेलं तर 1000-1500 रुपयात सुद्धा व्यापारी घ्यायला तयार नाही. दुसरी गोष्ट राहिला कापूसाचा प्रश्न. कापूस मागच्या सप्टेंबर ऑक्टोबरच्या ज्या अतिवृष्टीमुळे पूर्ण कापूस 30% कापूस जे पूर्ण म्हणजे खराब झाला होता आणि त्याच्यामध्ये जे काही लोकांना उत्पन्न मिळालं एकरी 1 क्विंटल 2 क्विंटल, ते सुद्धा कापूस खवडी निघाला आणि मार्केटला जर विकायला आला तर ते व्यापारी सुद्धा तो कापूस घेण्यास तयार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की आता जे आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये जे चक्रीवादळ सुरू झालं, त्या चक्रीवादळाचा फटका संपूर्ण महाराष्ट्रात आणि जे ऐन करून वणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाला खूप मोठा प्रचंड म्हणजे नुकसान झालेली आहे. जे काही 10-20 बोंड जे कापूस वेचणीला शेतकऱ्याचा आला होता आणि त्या आशेवर जो शेतकरी होता का त्या 10-20 बोंडातून आपल्याला कापूस निघेल आणि आपण काहीतरी प्रपंच चालू किंवा जे काही देवाणघेवाण आहे या देवाणघेवाणीचा आपण व्यवहार करू, पण ते सुद्धा या अतिवृष्टीच्या या 2 दिवसाच्या पावसामुळं ते सुद्धा हातातून पीक गेलेलं आहे. म्हणून मी सरकारला शेतकऱ्याच्या माध्यमातून विनंती करतो की 2 दिवस झाले नागपूरला बच्चूभाऊ कडूचं सर्व पक्षीय शेतकरी आंदोलन सुरू आहे, तर त्या आंदोलनाला दडपशाहीचा प्रयत्न न करता खरोखर शेतकऱ्याची आत्मीयता जाणून जे आज बच्चूभाऊ कडू मुंबईला मुख्यमंत्र्यांसोबत जे बैठक घेणार आहे त्या बैठकीमध्ये मी देवाभाऊला विनंती करतो का तुम्ही शेतकऱ्याचा अंत पाहू नका. शेतकरी आज मेटाकुटीस आलेला आहे. तुम्ही ज्या ज्या मागण्या आहे त्या कोणत्याही निकष न लावता संपूर्ण कर्जमाफी, सातबारा कोरा. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये 3 हेक्टरची मर्यादा आणि आता संपूर्ण पीक गेल्यामुळं त्यांना आता रबी पिकाशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही, म्हणून रबी पिकासाठी हेक्टरी 20,000 रुपयाचं अनुदान देण्यात यावं अशी मी. आणि पीक विमा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक म्हणजे विमा भरलेला आहे, हा विमा हा हक्काचा आहे. जसं एखाद्या गाडीचा आपण विमा काढतो आणि त्या गाडीचा जर ॲक्सिडेंट झाला तर तो इन्शुरन्स लागू होते, त्याप्रमाणे शेतकऱ्यानं आपली हमी म्हणून या पिकाचा विमा काढला, म्हणजे स्वतःकडून जे पैसे लावले हे सरकारने त्या विमा तात्काळ लागू करावा, म्हणजे <clears throat> जेणेकरून शेतकऱ्याला पुन्हा थोडासा आधार होईल आणि आर्थिक व्यवहार होईल. आज शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की जे शेतकऱ्याचे मित्र म्हणा, व्यापारी, कोणी नदी जवळचे नातेवाईक म्हणा, याला जर फोन केला का भाऊ मला 2000 रुपये पाहिजे, पण आज अशी परिस्थिती आहे, व्यापारी जवळचे जे नातेवाईक आहे, छोटे छोटे धंदेवाले आहे, हे सुद्धा मेटाकुटीस आलेले आहे. कारण तर शेतकरी जर जगला नाही तर व्यापारसुद्धा जगणार नाही. आणि महत्त्वाचा विषय आहे का देशामध्ये दोन महत्त्वाचे स्तंभ आहे, एक सीमेवरचा जवान आणि एक शेती करणारा किसान. जर सीमेवर जवान नसला तर देश वाचणार नाही आणि जर शेतकऱ्यांनी जर शेती केली नाही तर या देशातला कलेक्टर असो, SP असो, SD असो, म्हणजे मोठ्या पदावर कोणी बी असो, कोणीही वाचू शकत नाही. कारण शेतकऱ्यांना जर उत्पन्न जर काढलं नाही तर कितीही पैसेवाला माणूस असेल तरी अन्नाशिवाय भूक भागणार नाही.
जय जवान, जय किसान, जय जवान.